या tour बद्दल सांगायचं झालं तर ह्या टूरचा पॅकेज होता.
मी नॉर्मली आहे ना, मी नॉर्मली कोणाचं प्रमोशन करत नाही, पण याचं मी प्रमोशन का केलं, कारण ते मनापासून होतं. त्याच्यामध्ये असं काय नव्हतं की बाबा नाही, ते मला आवडलं. कारण खरंच जर एखादा आपला चांगली व्यवस्था आपली करतोय, चांगली सोय करतोय, तर त्याच्याबद्दल चार लोकांना सांगायला काय अवघड आहे.
मॅडमनी जी बांधणी केली आहे, चारुशीला मॅडम आणि त्यांचे श्याम पाटील आणि मुलगा तर आहेच, या मुलाचा पहिल्यांदाच अनुभव होतो, पण खरोखर तुझ्या पप्पांना मगाशी फोन केला मी, सुंदर प्रेझेंटेशन करते लोक.
संकल्पबद्दल खरंच बोलायचं, सर बोलले की तो श्रावण बाळ आहे.
संकल्प टूरचं म्हणजे ताईंचं आणि संकल्प आपल्या सोबत आहे त्या टूरचे मालक, खरंच खूप चांगलं नियोजन त्यांचं असतं.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी संकल्प पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपला संकल्प टूर्स या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपला निरोप समारंभ पार पडला. त्याच्यानंतर आपलं जे काही tour होती ती ऑलमोस्ट एंड व्हायला आलेली. आजचा शेवटचा दिवस आहे टूरचा आणि खूप चांगली अशी tour झाली, खूप चांगले चांगले रिव्ह्यू झाले. तर आजचं काय नाही, बेसिकली आता नाश्ता लागलेला असेल, नाश्त्यात पण काय नाही, चहा बिस्किटच होता. आणि नाश्ता लागलेला आहे, चहा बिस्किटच आहे नाश्त्याला आणि 10:15 10:30ला जेवण आहे, त्यामुळे लाईट नाश्ता ठेवला आणि मग जेवण करूनच हेना आपल्याला सोडायला जायचं आहे prayagraj स्टेशनला. तर ठीक आहे, तुम्ही आता पाहू शकता हा हॉटेल इंटिरियर आणि इथे आपली सगळी मंडळी बसलेली आहेत. सगळ्यांचा ऑलमोस्ट नाश्ता झालेला आहे आणि इथे चाय वगैरे झालेला आहे सगळ्यांचा घेऊन. तर ठीक आहे, यांना आता 10:30 10:45ला मी पण जाईल सोडायला, मम्मी पण येईल. यांना एकदा ट्रेनमध्ये बसवलं की आम्ही रिटर्न येऊन जाऊ. तर ठीक आहे, चला पुढे बघू काय काय आणि कसं होतंय ते.
तर सर्वांचे पहिल्या सर्वांचे खूप खूप आभार की तुम्ही आपला थोडासा वेळ काढून या निरोप समारंभासाठी जमलात. कारण जे आपण हे 7 तारखेपासून आजपर्यंत जो आपला प्रवास चालू आहे त्यामध्ये सर्वात मोठं योगदान आहे ते म्हणजे आपल्या संकल्प टूरचं, म्हणजे ताईंचं आणि संकल्प आपल्यासोबत आहे त्या टूरचे मालक. खरंच खूप चांगलं नियोजन त्यांचं असतं. मी काश्मीरला असताना त्यांच्यासोबत गेलो होतो, त्याला 7 वर्ष आली, तेव्हा माझा पोरगा 3 वर्षाचा होता. तेव्हा सुद्धा म्हणजे आम्ही अनुभव घेतला होता त्या ट्रिपचा, खरंच भारी होता, सुंदर होता. आणि 7 वर्षानंतर आज या आपण 7 दिवस जे काढले त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय सुंदर असा अनुभव, म्हणजे भारी वाटलं एकदम. भरपूर टूर्स असतात, मी भरपूर टूर्स करतो, भरपूर फिरतो, पण आज मला आईच्या सोबत इथे यायला भेटला म्हणजे या टूरला.
तर माझ्या तसं काही प्लॅनिंग नव्हती, फक्त तिची इच्छा होती की एकदा आईला माझ्या कधीतरी जाऊ दे, मला न्यायचीच आहे, न्यायचीच आहे, kashi ला मला न्यायचं आहे. दुसऱ्या कुठला प्लॅनिंग नव्हता. मी डायरेक्टली आम्ही सांगितलं होतं की जेव्हा पण kashi tour तुमची निघेल तेव्हा फक्त आम्हाला सांगा. लगेच आम्ही सगळे तयार पण झालो. योगायोग म्हणजे आम्ही दोघंच येणार होतो, आई आणि मी. तिला सुट्टी नव्हती, पोरांना सुट्टी नव्हती, पण जमलं शेवटी. विश्वेश्वराची इच्छा, कोणला इथे यायचं आहे ते आपण किती वेळा म्हणजे आम्ही 7 वर्षापासून प्लॅनिंग करतोय, योगच नाही. पण शेवटी हे सर्व असं झालं, आम्ही दोघं तयार झालो. त्याच्यानंतर परत आमचं सर्वांची बुकिंग झाली, तिला सुट्टी मिळाली आणि आम्ही मग सर्वजण आलो. पण खरंच सर्वात भारी म्हणजे यांचे जे हॉटेल्स, बसा बसा इथं, या संकल्प टूरमधून जे आपल्यासाठी राहण्याची जी सोय असते, हॉटेल्स असतात, जेवणाची सोय असते, फिरण्याची सोय असते, खरंच खूप भारी असते. मी नेहमी आता मी नॉर्मली आहे ना, मी नॉर्मली कोणाचं प्रमोशन करत नाही, पण याचं मी प्रमोशन का केलं, कारण ते मनापासून होतं. त्याच्यामध्ये असं काय नव्हतं की बाबा नाही, ते मला आवडलं. कारण खरंच जर एखादा आपला चांगली व्यवस्था आपली करतोय, चांगली सोय करतोय, तर त्याच्याबद्दल 4 लोकांना सांगायला काय अवघड आहे, 100% सांगायला पाहिजे. आणि मीच नाही, आणि आपण सगळेजण जे फिरतोय यांच्यासोबत, त्यांचे अनुभव आपण लोकांसोबत शेअर करायला पाहिजे. लोकांना सांगितलं पाहिजे की बाबा कसं असतं त्यांचं, कसं tour असतं, कसे ते मॅनेज करतात सगळ्यांना. खरंच मी मनापासून तुम्हाला सर्वांचे पण धन्यवाद करतो की तुम्ही संकल्प टूरशी या फॅमिलीशी जॉईन झालात. आणि या संकल्प टूरचे सुद्धा मी खरंच आभार आहे की तुम्ही आम्हाला असं फिरवलं, अतिशय सुंदर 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 गोष्टी फिरवल्यात, सुंदर मनातल्या ज्या गोष्टी होत्या आम्हाला करायला भेटल्या, ज्या गोष्टींचा आम्ही विचार पण केला नव्हता काही दिवसापूर्वी, त्या गोष्टी आम्ही अनुभवल्या. खरंच खूप धन्यवाद.
त्याबद्दल सांगितलं आणि मग मी बुकिंग केलं आणि मला खूप आवडलं. पुढची tour मी नक्की नक्की तुमच्याबरोबर करेन.
संकल्प टूर्सचे संबंधित सर्व पदाधिकारी किंवा आमचे मालक आहेत चारुशिला पाटील, त्यांचा चिरंजीव संकल्प आणि श्याम पाटील आणि आमचे गुरुवर्य आहेत बर्वे सर, यांना खरोखर आम्ही पहिलं त्यांचं स्वागत करतो आणि आभार मानतो त्यांचे. एवढ्या वयात असतोय पण हे लोक आणि आपल्याबरोबर जी टीम आलेली आहे ती खरोखर सगळे टीममधले आता आम्ही चौथी tour आहे. आपल्याबरोबर जे टूर्समध्ये जे पर्यटक आलेले आहेत, म्हणजे मॅडमनी जी बांधणी केली आहे, चारुशिला मॅडम आणि त्यांचे श्याम पाटील आणि मुलगा तर आहेच, या मुलाचा पहिल्यांदाच अनुभव होतो, पण खरोखर तुझ्या पप्पांना मगाशी फोन केला मी, सुंदर प्रेझेंटेशन करते, लोकांशी बोलतोय, लोकांशी ओढाताण करून बोलतोय, कारण त्यांना वेळेचं बंधन आहे. आणखी कसं उद्या आपल्याला सकाळी निघायचं आहे, पण प्रत्येकाची मर्जी संपादन करायची, कोणाला दुखवायचं नाही, अशा पद्धतीने सुंदर केलेलं आहे.
संस्थेच्या कार्याविषयी मी पूर्ण महाराष्ट्र, गोवा, मराठवाडा सगळे फिरलेलो आहे. त्याच्यामध्ये जे तरुण युवा वर्ग आहेत तो कोणत्या मार्गाला आहेत आणि ते काय करतात हे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं. परंतु हे एक स्पेशल उदाहरण म्हटलं तर आम्हाला हा संकल्प, मला या संकल्पाविषयी खूप खूप अभिमान आहे. कारण का इतक्या वयामध्ये त्यांना जी प्रगती केलेली आहे तर आणि खूप वाखाणण्याजोगी आहे आणि त्याच्या पाठी जिजावीसारखी त्यांची चारुशीला मॅडम आहे. तर खूप आणि त्यांच्या कुटुंबाकडून जो संकल्प केलेला आहे त्यांनी या टूरबद्दल, तर तो संकल्प नक्कीच पुरा करणार, त्याच्याबद्दल बिलकुल शंका नाही.
त्यांचा हा व्यवसाय उत्तमोत्तम अधिकाधिक भरभराटीने वाढत राहो आणि 12 वर्ष एक तप झालं, अशी किती तप सांगू <laughs> जोपर्यंत
म्हणजे मॅडमची पण नातवंड येऊ देत, आमची पण येऊ देत.
अगदी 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 म्हणजे हा परंपरागत व्यवसाय चालावा, हा परंपरागत व्यवसाय चालावा. आणि खरोखर खूप ही सुद्धा एक प्रकारे लक्षात घ्या, ही सुद्धा एक लोकसेवा आहे बरं का.
जस्ट गणेशला पण आठवेल तुम्हाला पण, आम्ही काश्मीर ट्रिप केलेली तुमच्यासोबत आणि आपण सोनमार्गला गेलो. मग तिथे बोलले तुम्ही जा स्नो रायडिंग वगैरे करा, 2 तासानंतर इथे या आणि तुम्हाला जेवण मिळेल. तर मी व्हेजिटेरियन आहे, तर व्हेजिटेरियन लोकांसाठी राजमा करी, राईस, चपाती आणि सॅलड होता. आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी होतं वाकटीचं कालवण आणि भात. गणेश बोलतात ताट हातात घेऊन बोलते, प्रियंका याला स्वर्ग म्हणतात, बर्फावर बसून वाकटीचं कालवण खातोय. मला ते वाक्य अजूनही लक्षात असतं.
आम्ही जवळ्याचं कालवण पण खाल्लं केरळला.
हा हा, ते आता जेवणाबद्दल बोलले ना, तर मला ते एकदम आठवलं. बोलते यालाच स्वर्ग म्हणतात, ते बर्फावर बसून वाकटीचं कालवण खातोय. तर जेवणाबद्दल खरंच म्हणजे आपण कुठे बाहेर जातो, 5 स्टार असो 7 स्टार असो, आपण 2 दिवस पनीर खाणार, चिकन खाणार, थर्ड डे पासून एक होम सिकनेस जाणवतो जेवणाबद्दल, अरे आपल्या घरचं वरण भात चपाती भाजी बरी. तर ते या टूरमध्ये जाणवत नाही. घरगुती जेवण ऑन टाइम वेळेवर, जिथे आहात तुम्ही, गार्डनमध्ये आहात, तुम्ही बर्फात आहात, नो मॅटर, तुम्हाला मिळतं. आणि हे खूप मोठं म्हणजे मोठी गोष्ट आहे, एक विशेष गोष्ट आहे जे या टूरला बाकी टूरपासून एक वेगळं आणि उत्कृष्ट बनवते. रिअली खरंच छान. आणि मला ना संकल्पबद्दल खरंच बोलायचं, सर बोलले की तो श्रावण बाळ आहे. हल्लीची पिढी अशी आहे ना की इथे बसली आहे ना, अरे एक ग्लास पाणी आणून दे रे मम्मी, मी बिझी आहे असं बोलणार आहे. तो एज्युकेटेड आहे, वर्किंग आहे, बट तो बाकीच्या टाइममध्ये ताईंसोबत इतका धावपळ करतो, सगळ्यांना घेऊन कन्सर्न आहे, अरे आला आला नाही आला.
मित्रांनो, जसं की मी तुम्हाला म्हटलेलं की आपले जे tour मेंबर आहेत त्यांना सोडायला आपल्याला जायचंय. तर आता आपली बस तर निघालेली आहे. एक 11:30 11:45 वाजले असतील, कारण की ट्रेन पण लेट आहे. तर आम्ही विचारलं तिकडून varanasi वरून एक माणूस येतो आपला, तर त्याला विचारलं तर तो ट्रेनमध्येच आहे, पण ट्रेन लेट चालू आहे त्यामुळे, आणि ऊन पण जास्त बाहेर आहे, तर त्यामुळे मग आम्ही डिसाईड केलं की थोडं लेटच निघावं. आणि तुम्ही बघू शकता आज बस खाली आहे पूर्ण, तुम्हाला म्हणजे खाली म्हणजे पूर्ण म्हणजे थोडीफार खाली दिसेल का, कारण की आपले जे बाकीचे 11 मेंबर आहेत, गणेश दादा, अर्जुन म्हात्रे परिवार जे उरणचे चेंबूरचे आहेत, ते फ्लाईटने येणार आहेत, तर त्यामुळे. तर ठीक आहे, आता आम्ही ब्रिजवरती आहोत, तर तुम्ही पाहू शकता नदी किती तुफान आलंय, नदीला पूर आल्यासारखं झालंय, ब्रिजवरून पण दिसतंय.
तुम्हाला असं वाटतं तो समोर किल्ला आहे तिकडे दिसतोय तो. व्हिडिओमध्ये दिसेल की नाही सांगू नाही शकत. तो समोर किल्ला आहे तिथे आणि त्याच्या पलीकडे संगम आहे. तर ही यमुना नदी आहे, आम्ही ज्या ब्रिजवरून जातो ते आता. तर ठीक आहे, आता पुढे जातो, कारण की कसं असतं की tour मध्ये आल्यावरती घेऊन येतो आपण, बसवायची जिम्मेदारी, ट्रेन मध्ये चढवून द्यायची जिम्मेदारी पण आपलीच असते. तर त्यामुळे आम्ही सोडायला जातो, आम्ही तिथून मग परत रिटर्न येऊ, बघू कसं यायचं. तर ठीक आहे, आता ह्यांना सोडतो, मग आम्ही परत हॉटेलला जाऊ. त्यांची पण कॅब बोलवली आहे 12 वाजता, ते पण कॅब करून जातील जे एअरपोर्टला जाणार आहेत ते. तर ठीक आहे, चला पुढे कसं होतंय बघ सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता जवळजवळ आम्ही 12 12:30च्या आसपास इथे शिवकी, prayagraj शिवकी रेल्वे स्टेशनला आलेलो. पण ट्रेन खूप जास्त लेट झाली आहे. इंडियन रेल्वेची कमाल खास करून की जवळजवळ 4 ते 5 तास ट्रेन लेट झाली आहे. कारण varanasi वरून तर सुटलेली जेव्हा आम्ही निघालेलो, त्यामुळे आम्ही निघालो नाही तर अजून हॉटेलवर थांबलो असतो. पण मध्ये परत कुठेतरी काहीतरी इश्यू आला, त्याच्यामुळे लेट झाली. तर इथे सगळी ही मंडळी थांबलेली आहेत आपली ट्रेनची वाट बघत. तर ठीक आहे, आता जशी ट्रेन येईल तसं मी तुम्हाला देतो अपडेट. तर मित्रांनो, आम्ही पण आता जस्ट हॉटेलला आलो, एक 15 ते 20 मिनिटं झालेत आणि वाजलेत जवळजवळ 7:15 वाजलेले आहेत. कारण जी त्यांची ट्रेन जी 1:45ची होती, 1:45ची, ती जवळपास 5:30ला आली आणि त्यामुळे सगळंच काय लेट झालं, आम्हाला देखील लेट झालं मग यायला. पण ठीक आहे, होत राहतं, कारण इंडियन रेल्वे आहे तर काय म्हणू पण नाही शकत आपल्याला, एकच उपाय जायला यायला. तर ठीक आहे, तर आता तर काय नाही, सगळे कस्टमर्सला सोडले आपण, कारण ज्यांना विमानाचं होतं ते विमानाने गेले, ज्यांना बाकीच्यांचं ट्रेनचं होतं ते ट्रेनने गेले. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सटिरियर वगैरे काय आहे, तो इंटिरियर वगैरे, हॉटेलचा आजूबाजूचा परिसर, बाहेरचा परिसर दाखवला, पण रूम नव्हती दाखवली. तर मला आठवलं, तर मी तुम्हाला आता एक रूम tour देतो, रूम दाखवतो आपली कशी आहे ती ह्या हॉटेलची. तर समोरच इथून एंट्री केलीत तुम्ही की इथे मिरर आहे, त्याच्यानंतर इथे टेबल आहे ज्याच्यावर तुम्ही बसून काम वगैरे देखील करू शकता. सुरेख असा बेड डिझायनिंगवाला केलेला आहे. ओव्हरऑल तुम्ही रूम बघू शकता किती सुंदर आहे ती, फार सुंदर रूम आहे. AC आहे रूम मध्ये, TV आहे, पाहू शकता तुम्ही. हा वॉर्डरोब देखील आहे इथे भेटेल तुम्हाला बघायला. त्याच्यानंतर हा वॉशरूम एरियामध्ये वॉश बेसिन, समोर मिरर, अजून टॉयलेट, त्याच्यानंतर थोडक्यात बाथरूम देखील, शॉवर पण चांगला आहे, बाथरूम देखील एकदम फर्स्ट क्लास आहे. तर म्हणायला गेलं तर पूर्ण रूम, जेवढे पण आपण रूम दिल्यात या टूरमध्ये सगळ्यात फर्स्ट क्लास रूम होत्या मला तर वाटतंय. रूम मध्ये कुठे काही कमी राहिले नाही. आणि इथे समोर एक बाल्कनी देखील आहे, तर तुम्ही पाहू शकता बाल्कनी. तर इथे पाहू शकता तुम्ही बाल्कनी देखील आहे इथे.
तर असा काहीसा परिसर आहे आणि अशी काहीशी रूम होती आपली, जी आपण कस्टमरला दिली. तर ठीक आहे, चला आता काय ब्लॉग करत नाही मी जास्त, कारण का कस्टमर देखील गेले, आपलं आपलं जेवण असेल स्वतःचं काहीतरी खाऊ, चिकन वगैरे सांगितलं आज. तर ठीक आहे, बघू कसं काय होतंय ते आता. आणि बहुतेक आता मार्केटला पण जाईल मी मम्मीसोबत. तर चालेल, चला आता भेटू आज रात्री किंवा उद्या सकाळीच भेटू मग, कारण उद्या सकाळी आपली 7ची ट्रेन आहे सकाळी, prayagraj वरून जंक्शनवरून आहे आपली 7ची ट्रेन, तर ती पकडायची आपल्याला पुरीला जाण्यासाठी. तर ती ट्रेन पकडल्यावरच मग मी तुम्हाला ट्रेनमध्येच भेटेल बहुतेक उद्या. तर चला, आणि यासोबतच मी आजचा व्लॉग देखील एंड करतो. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि ही जी आपली सिरीज बनेल ayodhya kashi ची जी काय सिरीज बनेल तिला खूप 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 भरभरून प्रेम द्या, हेच फक्त मागणं आहे बस. आणि बाकी तर खूप चांगली गेली ayodhyaची tour, kashi ची tour पण एकदम चांगली गेली. या tour बद्दल सांगायचं झालं तर ह्या tour चा पॅकेज होता हा 15,500 रुपये, 15,500 पर पर्सन, ज्याच्यात आपण स्लीपर ट्रेन तिकीट सह सगळे AC hotel, AC बस आणि जेवण प्रोव्हाइड केलेलं जे काय होतं ते. तर एकदम म्हणजे रिझनेबल बजेट आणि लक्झरीच्या मधली tour होती ही मी म्हणू शकतो. तर त्यासाठी खूप चांगला असं व्यवस्थित आपला कार्यक्रम झाला, त्याबद्दल काही वाद नाही. सगळ्यांना खूप जास्त आवडले हॉटेल्स, जी काय आपण सर्व्हिस दिली बेसिकली या tour बद्दल मध्ये ती सगळ्यांनाच आवडली. तर मी तुम्हाला बोललो आधी पण की मी कंबाईन करेल की पुढे पण आता आपण पुरीला जाणार आहोत, तिथलं पण दाखवेल तुम्हाला. पण आपली जी ही tour होती ती संपलेली आहे. पण तुम्हाला जर आमच्या tour मध्ये सामील व्हायचं असेल किंवा ग्रुप tour बद्दल किंवा कोणत्याही कशाबद्दल जरी तुम्हाला एन्क्वायरी करायची असेल तर बिंदास आपण डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कधी पण कॉन्टॅक्ट करा, काही इश्यू नाही. मग तुम्हाला चांगले चांगले रेट्स आणि इतरांपेक्षा चांगली सुविधा भेटेल ही संकल्प टूरची गॅरंटी आहे. तर चला, जर व्हिडिओ लाईक आवडत असतील तर नक्की व्हिडिओजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, ह्याचीच गरज आहे आम्हाला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. संकल्प tour सोबत जग फिरूया. बाय.
Palm trees swaying.